समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमधील can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.
कारखान्याची सुरुवात झाली त्या दिवसापासून हा येणारा हंगाम म्हणजे 50वा आपण यावर्षी अहवाल वाचन करणार आहोत. आणि मग अण्णांनी लावलेलं रोपटं त्याला वसंतदादांनी, भारतनानांनी वाढवलं आणि त्याची पुढची जबाबदारी आपल्या सगळ्यांमुळं आम्हा संचालक मंडळाच्या खांद्यावर आली. आणि ती <clears throat> निवडणुकीमध्ये जे जे बोललो होतो ते ते एक एक टप्प्यानं पार करायची सुरुवात झाली. मस्के सरांनी प्रास्ताविकात सांगितलं की थोडा उशीर लागला आणि वेळ मागितला. बँका जप्ती नोटिसा, ह्या Bank of Baroda, Bank of India, DRT कोर्टात केस, तुमची केस, इथल्या कोर्टात तारखा, तुम्हाला सगळ्याला नोटिसा, तुम्हाला कुठं कर्ज मिळत नाही, विठ्ठल कारखान्याला कुठं कर्ज मिळत नाही. आम्हाला संचालकांच्या नावावर कर्ज घेऊन ह्यात पैसे टाकावं लागले आणि पहिली 40 कोटीची बिलं द्यावं लागली, तेव्हा सूर लागला. ती सूर संपेस्तोवर आपला कारखान्याची गाळप पहिल्या वर्षी आपण बघितलं, दुसऱ्या वर्षी आपण 11 लाखापर्यंत गाळप करायचं त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यामुळं सेट झालं. आणि नेमकं दुष्काळानं पाऊस आणि ऊस कमी झाला, गेला हंगाम नेमका तोंडाला अडचणीचा आला. त्या परिस्थितीत आपल्याला कुलूप लावलेलं, जप्ती झालेली, इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळं बघितलं सगळ्यांनी, पण त्याच्यातनं मार्ग काढून कारखान्याला धक्का लागू नये ही भूमिका मात्र आपण प्रामाणिकपणे पाळली. आपल्याला सरकारनं देखील कर्ज दिलं, मदत केली, कर्ज देत असताना मदत केली. आपण ही भूमिका घेतली सगळ्यात पहिल्यांदा की ज्यांचं ज्यांचं आपल्याला कर्ज फेडायचंय, मग आपल्याला पण माहिती आहे की बँक ऑफ बडोदाचं कर्ज होतं, बँक ऑफ इंडियाचं होतं, मागं OTS झालं होतं. त्या OTSला त्या ठिकाणी मुदत संपल्यामुळं एकच हप्ता भरला होता आणि वरचा हप्त्याला उशीर झाला, त्याचे पैसे भरायला बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग ही सगळं मोकळं करायचं. पण ही मोकळं करताना आपल्याला सगळ्याला माहिती आहे, OTS झालं म्हणजे तुम्हाला पुन्हा 5 वर्ष कर्ज मिळत नाही, ही अडचण होती. मग कोर्टात केस होती, मग कोर्टात कॉम्प्रोमाइज डिग्री दाखल केली आणि त्याच्यामध्ये अट्ट काय टाकली मी, पैसे भरायचेत, सगळ्याला माहित होतं पैसे आले ती भरतंय, पण आता पैसे असल्यावर कुणाच्या हातात डाव आहे? आपल्या. आपल्याला काय करायचं होतं तर तुम्हाला पुन्हा कर्ज मिळालं पाहिजे, सिबिलची अट्ट म्हणून आपण त्याच्यात लिहून घेतलं. म्हणजे मी तुम्हाला का ही फाईल आणली आहे सोबत, तर माहीत असावं की नेमकं काय होतंय, काय जणांचा गैरसमज होतो. तर याच्यात आपण OTS मध्ये ठरल्याप्रमाणे वादी बँक प्रतिवादी शेतकरी साखर कारखाना यांच्या नावे नो ड्यू सर्टिफिकेट देणार असून प्रति शेतकरी यांना म्हणजे तुम्हाला प्रत्येकाला वादी बँकेची कडे यानंतर कोणतेही कर्ज प्रकरण केल्यास त्या कर्ज प्रकरणाला या OTS ची बाधा येणार नाही. असं कुणाचं लिहिलंय मी? कोर्टाकडनं. ही आपली जी डिग्री दिली ह्याच्यावर कोर्टाचा आदेश घेतला आपण. मग एकदा कोर्टाने लिहून दिल्यावर तर आता कोण नाही वर, आणि एवढं स्पष्ट लिहून घेतलंय. कोणच्या? आता मी ते तुम्हाला सांगतो, आज आता दाखला आलाय, आता तुम्हाला दाखला दिलाय, तुम्हाला पीक कर्ज जर देत नाही, आता परवा पंचायत समितीत बैठक घेतली होती, तुम्ही ऐकलं असेल, तर त्यात कर्ज का देत नाहीत त्या कमिटीवर पण मीच आहे, त्यामुळं तुम्हाला द्यायला लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी करू. फक्त काय आहे, आता जर ही लिहिलेलं नसतं तर बँकेला कारण होतं तुमच्या माझ्या पुढं. आता कोर्टाकडनं लिहून घेतलंय, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं अडणार नाही. दुसऱ्या काय कारणानं असलं तरी सोडवू, नाही नाही तरी पण मीच आहे ना सोडवायला तुमचा, त्यामुळं ती पण सोडवू. बँक ऑफ बडोदाला सोमवारी आपण बोलतो. तुम्हाला असं जर कुणाचं असलं तर अवश्य भेटा, मला सांगा, म्हणजे तुम्हाला कर्ज मिळेल. आता पहिल्यांदा काय होणार सांगतो तुम्हाला, सिबिल तुमचं खराब आहे का? तर खराब आहे. एक वर्षात सुधारणार आहे का? नाही. पण तुम्हाला पीक कर्ज देताना सिबिल बघून ये. मग पीक कर्ज घ्या, पुन्हा गोल्ड लोन एखादं घ्या 50,000 1 लाखाचं, किंवा आपल्याला थोडं कर्ज घेऊन ती फेडा, मग तुमचं ऑटोमॅटिकली ती जर 3 महिन्याला 6 महिन्याला 2-3दा जर कर्ज घेऊन फेडलं तर ऑटोमॅटिकली तुमचं सिबिल पण वर येतंय आणि तुम्हाला कुठलंही कर्ज घेताना ह्या दाखल्याची अडचण येणार नाही, ह्या कर्जाची, असं लिहून घेतलंय.
त्यांनी भरून घेतलं, पुन्हा दिलं नाही. दुसरा की म्हणजे 2 वर्षात.
कधी?
आता दुसरा साहेबाला म्हणलं, तुम्ही किती पीक कर्ज मॅनेजर पुन्हा दिलं नाही.
नाही, द्यायला होतो ना मी तुम्हाला. 2 वर्षापूर्वीच सांगताय. आत्ता ऐका की मी तुम्हाला तारीख सांगतो. ही दाखला मला कधी आणून दिलाय? 6/9 तारखेला, 6/9/25, 6/9/25. आज तारीख 13 आहे, त्यामुळं 6/9/25चा दाखला आहे. देतो ना तुम्हाला मी, काय काळजी करू नका. आणि ह्याच नाही, कोणाचं बी असलं तर करून देतो, त्याची काळजी करू नका. पण मी उदाहरण का सांगतोय, कागद आपण त्यांच्याकडनं बांधून घेतलाय आणि Bank of Baroda, Bank of India ह्यांचं आता जी कर्ज आपल्याकडे होतं ते आता आपल्याला OTSच्या माध्यमातून पर्याय नव्हता. पण एकदा आपण सगळी 1039 लोक ह्या कर्ज मिळण्यात आज मिळण्याच्या बरोबर वसुली बंद झाली, कोर्टात तारखा बंद झाल्या, वाद मिटला आणि तुम्ही कारखान्यावर, कारखान्यानं तुमच्यावर ढकलाढकली बंद, सगळे विषय एक एक टप्पा सुरू झाला आहे. आणि त्या दृष्टीनं आज आपल्याला ही सगळ्याला दाखले देण्याचा कार्यक्रम आपण आयोजित केला. मी विशेष त्या ठिकाणी का बोलवलं तर आज माझ्यापेक्षा जास्त जुने दशरथ खळगे साहेब असतील, बापू असतील किंवा जुन्या संचालकाला ह्या लोकांचा त्रास होत होता. ही लोक त्यांच्याकडे जायची, ह्यांनी मला बऱ्याच वेळा कुणी कोणी सांगितलं होतं, म्हणून आज त्यांना पण बोलवलं. सगळ्याला निरोप दिलते मी, पण आज येताना दोघंच आली, पण आपण निरोप मात्र सगळ्याला दिले होते. त्याचं कारण होतं की बाबा आपण संस्था म्हणून राजकारण बाजूला ठेवू आणि एक आज काम झालंय ती तुम्हाला पण माहीत व्हावं. उद्या तुमच्याकडे कोण आला, एखादा हिथं आलाच नाही, त्याला ही बी सांगू शकते कारखान्यावर दाखला घेऊन जा बाबा, तुझं रुटीन लागलंय, ही माहीत व्हावं म्हणून आपण ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. आज कारखान्याचं मग सचिन पाटील साहेब म्हणले तसं आत्ताच आम्ही त्या ठिकाणी कारखान्याचा आतला राऊंड घेतला बापू. सगळे आज 7,000नं पहिल्यांदा आपण बघितलं, पूर्वी कारखाना किती चालत होता, पहिल्या वर्षी 7,000, परत 8,000वर गेलो आपण आणि आता आपण त्याला 14,000ची सगळी मशिनरी, आता 3 FFB 8,000च्या टाकल्यात, पॅन टाकलेत, मिल जुनी चालू केली, नवीन मिल चालू आहे, RPM त्याचे इन्क्रूज केलेत <clears throat> नवीन सिस्टीमनुसार सगळं. आता पूर्वी आज
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.